कोळी आणि त्याचा बोध. एका छोट्याशा गावात गणू नावाचा एक कोळी राहत होता. तो रोज सकाळी लवकर उठून आपली छोटी बोट घेऊन समुद्रात मासे पकडायला जायचा. तो खूप मेहनती पण थोडासा अधीर स्वभावाचा होता. एका दिवशी सकाळपासून तो समुद्रात जाळे टाकत होता, पण त्याला एकही मासा मिळत नव्हता. सूर्य माथ्यावर आला, पोट भुकेने कुरकुरू लागले आणि गणूचा संयम सुटू लागला. तो रागाने म्हणाला, आजचा दिवसच वाईट आहे. आता मी शेवटचं जाळं टाकतो, नसेल मासा मिळाला तर मी परत कधीही मासेमारी करणार नाही. असं म्हणत त्याने शेवटचं जाळं टाकलं आणि काही वेळाने ते ओढायला लागला. आश्चर्य म्हणजे त्या जाळ्यात एक मोठा सोन्यासारखा चमकणारा मासा अडकला होता. तो मासा बोलू लागला, गणू, मला सोडून दे. मी तुला आशीर्वाद देतो. पुढे तू जे काही करशील त्यात तुला यश मिळेल. गणू थोडा विचारात पडला, पण लालचाने त्याने तो मासा विकायचा निर्णय घेतला. मात्र गावात पोहोचल्यावर माशा हळूहळू लहान होत गेला आणि शेवटी पूर्ण नाहीसा झाला. गणूला फार वाईट वाटलं. त्याला समजलं की त्याने लोभ केला आणि आपला आशीर्वाद गमावला. त्या दिवसापासून गणूने ठरवलं, मी मेहनत करेन, पण कधीही लोभ करणार नाही. बोध. लोभ हा नेहमी नुकसानच करतो.